आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
संघटना संयुक्त समितीच्या वतीने राज्यातील व सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांच्या योजनेत जो घोटाळा, भ्रष्टाचार आणि लुटालूट चालू आहे, हे थांबविण्याचा आम्ही पूर्णपणे संयुक्त समितीच्या वतीने आमचे चराटे साहेब, अंगद साहेब, सुहेल साहेब, गोटू साहेब आणि आमच्या महाराष्ट्र कामगार सेना सहित आम्ही चळवळ करत आहोत. आम्ही शेवटपर्यंत, जोपर्यंत हा भ्रष्टाचार बाहेर काढून योग्य लोकांनी कारवाई झाली पाहिजे, त्याचबरोबर जे लोक बोगस नोंदणी झालेले आहेत ते सुद्धा पूर्ण रद्द झालं पाहिजे आणि ठेकेदाराची सुद्धा या ठिकाणी पूर्णपणे चौकशी होऊन ठेका रद्द झाला पाहिजे, अशा प्रकारच्या मागणीने आमचे अनेक प्रकारचे प्रयत्न चालू आहेत. आणि सोमवारी 7 तारखेला सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन कामगारासहित आम्ही बसणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.